आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. दिनांक 2/5/2025 रोजी राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत निर्गमित झाले दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय. तसेच आपण समोर दुसरी सुद्धा अपडेट पाहणार आहोत. 2016 पासून सुधारित वेतन श्रेणीचा फरकाची रक्कमसुद्धा कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. शासकीय कर्मचारी कर्ज घरबांधणी अग्रिम वाटप वित्त विभागाकडून वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना कर्ज घरबांधणी अग्रिम वाटप करण्याबाबत अटी शर्ती नमूद करण्यात आलेल्या आहेत. सदरच्या अटी शर्तीमध्ये नमूद करण्यात आलेले आहेत की सदर अग्रिम कर्जाची रक्कम ही सदर कर्मचारी हा निवृत्त होण्यापूर्वी त्याच्याकडून वसुली होईल अशा पद्धतीने मंजूर करण्यात यावेत असे नमूद करण्यात आलेले आहेत. तसेच अर्थसंकल्पी वितरण प्रणाली वित्तीय वर्षाचे अनुदान उपलब्ध असेपर्यंत सदर अग्रिमास मंजुरी देऊन अग्रिमाची रक्कम कोषागारातून काढण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच कोषागारातून रक्कम काढल्याच्या नंतर सदरची रक्कम ही 3 दिवसाच्या आत संबंधित अर्जदाराला देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. अधिकारी कर्मचाऱ्यांची बदली सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 2/5/2025 रोजी शासन निर्णयानुसार सहाय्यक शिक्षक कक्ष अधिकारी व लिपिक टंकलेखक यांची बदली करण्यात आलेली आहे. ह्यामध्ये 4 सहाय्यक कक्ष अधिकारी, 3 लिपिक टंकलेखक यांच्या बदली करण्यात आलेल्या आहेत. सदर शासन आदेशानुसार नमूद करण्यात आलेले आहे की सदर आदेशातील अधिकाऱ्यांना कर्मचाऱ्यांना सामान्य प्रशासन विभागातून रुजू होण्यासाठी दिनांक 5/5/2025 पासून एकतर्फी कार्यमुक्त करण्यात येत आहे. त्यानुसार सदर अधिकारी कर्मचाऱ्यांना सामान्य प्रशासन विभागात रुजू व्हावेत असे नमूद करण्यात आलेले आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. राज्य कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार 2016 पासून मिळणार सुधारित वेतन श्रेणी फरकाची रक्कम. राज्य कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी लवकरच मिळणार आहे. या संदर्भात राज्य सरकारकडून गठीत करण्यात आलेल्या समितीने वेतन त्रुटीचे निवारण करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याचा अहवाल राज्य सरकारकडे सादर करण्यात आलेला आहे. वेतन त्रुटी, वेतनातील असमानता, सातव्या वेतन आयोगामध्ये बऱ्याच पदांच्या वेतन श्रेणीमध्ये तफावत तसेच वेतन त्रुटी आढळून आलेल्या आहेत. सदर वेतन त्रुटीचे निवारण करण्याकरिता माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार वेतन त्रुटी निवारण समिती राज्य सरकारकडून गठीत करण्यात आलेली आहे. सदर गठीत करण्यात आलेल्या समितीने आपला अहवाल राज्य सरकारकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आलेला आहे. सदर राज्य सरकारच्या मंजुरीनंतर वेतन त्रुटी असणाऱ्या पदांना सातव्या वेतन आयोगामध्ये 7 पे कमिशन सुधारित वेतन लागू करण्यात येईल. काही विभागामध्ये समान काम समान पदे असून देखील वेतन त्रुटीमध्ये तफावत आहे. सदर वेतन त्रुटी तफावत दूर करण्याकरिता गठीत अभ्यास समितीने त्रुटीचे निवारण करून प्रस्ताव राज्य सरकारकडे सादर केला आहे. अशा वेतन त्रुटी असणाऱ्या पदांना सुधारित वेतनश्रेणी लवकरच लागू करण्यात येणार आहे. वेतन त्रुटी निवारण समिती अहवालास कधी मंजुरी? सातव्या वेतन आयोगानुसार 8 पे कमिशन वेतनामध्ये असणाऱ्या त्रुटीचे निवारण करण्याकरिता गठीत करण्यात आलेल्या अभ्यास समितीच्या प्रस्तावाला पुढील 3 महिन्यात मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. फरकाची रक्कम मिळणार. सदरची वेतन त्रुटी हे सातवा वेतन सेवन पे कमिशन आयोगातील असल्याने सदर सुधारित वेतन श्रेणी लागू झाल्यानंतर दिनांक 1 जानेवारी 2016पासून सुधारित वेतन श्रेणी लागू केली जाईल व तेव्हापासून वेतनाचा फरक अदा केला जाईल.